Tu hi re maza mitva या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इथे आता वल्लरीने हातामध्ये चावी घेतलेली असते. एक छोटासा संदूक आणि त्याची चावी तिच्या हातामध्ये असते. त्याला छोटासा टाळा असतो. तो आता इथे वल्लरीने उघडलेला असतो आणि त्या संदूकमध्ये आता खूपच महत्त्वाच्या गोष्टी तिने पुरावा म्हणून ठेवलेल्या असतात. पण त्या वस्तू इथे चांगल्या हेतूने ठेवण्यात आलेल्या नसतात, तर त्या फोटोमुळे किंवा त्या पुराव्यांमुळे कुणाचं तरी आयुष्य उद्ध्वस्त करण्यात आलेलं असतं आणि आता कुणाचं तरी आयुष्य उद्ध्वस्त करण्याची तयारी करण्यात येत असते. तर प्रेक्षकांनो, वल्लरीने त्या संदूकमध्ये काही फोटोज ठेवलेले असतात. त्याच्यामध्ये इथे अर्णवचे आई वडील आणि ती मुलं, त्यांचे हसणारे खेळणारे ते फोटो, त्यांचे फॅमिली फोटो, ज्याच्यामध्ये अर्णवचे आई वडील खूप आनंदात आहेत आणि वल्लरीने ते सुद्धा फोटो आता सांभाळून ठेवलेले असतात, ज्याच्यामध्ये इथे अर्णवच्या वडिलांना आणि सुप्रियाला वल्लरीने फसवलं होतं. त्या ऑफिसमध्ये अर्णवचे वडील हे जेव्हा आता कॉफी पितात तेव्हा त्यांना चक्कर आलेली असते, त्यांना इथे आता गुंगी आलेली असते आणि त्यामुळे सुप्रियाच्या खांद्यावरती डोकं ठेवून ते आता बसलेले असताना मीडियाने ते फोटो क्लिक केलेले असतात. तर प्रेक्षकांनो, इथे आता वल्लरीने ते फोटोज काढलेले असतात आणि ती ते फोटो बघत असते आणि म्हणत असते की वा वल्लरी वा, किती हुशार आहेस ग तू. तू इथे हे फोटो आणि त्यावेळेचे हे पुरावे जे काही जपून ठेवलेस ना, त्या फोटोग्राफरकडून हे पुरावे म्हणून तू जे काही फोटोज घेऊन ठेवले होतेस तेव्हा सुद्धा यांचा उपयोग झाला होता आणि आता सुद्धा यांचा खूपच महत्त्वाचा उपयोग होणार आहे. तर इथे वल्लरी म्हणत असते की तू खूपच जास्त हुशार आहेस ना, मग आता हे फोटोज तू अर्णवला दाखवायचे, मग या अर्णवच्या आयुष्यामधून ती ईश्वरी आणि तिचं कुटुंब कायमचं निघून जाईल. हे फोटोज बघितल्यानंतर मी अर्णवच्या मनामध्ये ईश्वरी आणि तिच्या कुटुंबाबद्दल असं विष पेरेन, असं विष पेरेन ना की अर्णव त्या ईश्वरीला आपल्या आयुष्यातून कायमचं काढून टाकेल, असं आता वल्लरी म्हणत असते. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव आणि ईश्वरी दोघे जण घरी आलेले असतात. तेव्हा इथे ईश्वरी स्वतःच्याच गोष्टींमध्ये रमून गेलेली असते. तेव्हा अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर काय झालं? अगं आपण आता पोहोचलो, आता घरी जायचंय ना? तेव्हा इथे ईश्वरी लगेचच म्हणते की सर आपण पोहोचलो सुद्धा का? खूप छान वाटत होतं, म्हणजे अगदी हवेत उडाल्यासारखं हलकं हलकं वाटत होतं. तेव्हा अर्णव म्हणतो, मिस इंदोर अगं काय बोलतेस तू, हवेत उडाल्यासारखं हलकं हलकं वाटत होतं, बरी आहेस ना तू? नाही मगापासून मी बघतोय काहीतरी बिनसल्यासारखं वाटतंय. अगं तू मगापासून गाडीत बसलीस आणि आपण घरी आलो तरी तू एक शब्द सुद्धा बोललेली नाहीयेस. अगं गप्प बसलीयस तू, तुझ्या गप्प राहण्याची सवय नाहीये ना मला. मला चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं. तू ठीक आहेस ना? एवढी का शांत बसली होतीस?
तेव्हा ईश्वरी म्हणत असते, नाही सर नाही, मी तर बोलत होते, माझ्या मनामध्ये तर मी किती बोलत होते सर, म्हणजे पूर्ण माझ्या मनामध्ये ट्रॅफिक जाम झाली होती, इतके प्रश्न आणि इतकी बोलत होते मी, आणि तुम्ही सुद्धा बोलत होता सर. तेव्हा अर्णव म्हणतो, काय मी कधी बोलत होतो, मी पण तर गप्पच आहे, मी थोडं बोललो तरी, पण तू तर काहीच बोलली नाहीस. तेव्हा ईश्वरी म्हणते, नाही सर, मी तर खूप काही बोलले तुमच्याबरोबर. तेव्हा अर्णव म्हणतो, मिस इंदोर सगळं काही ठीक आहे ना, तू ठीक तर आहेस ना? तेव्हा ईश्वरी म्हणते, नाही सर. तेव्हा अर्णव म्हणतो, काय? तेव्हा ईश्वरी म्हणते, नाही नाही, एव्हरीथिंग is fine, सगळं काही ठीक आहे. तेव्हा अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर खरंच तू बरी आहेस ना? आणि तो मनामध्ये म्हणत असतो की मिस इंदोरचं काय चाललंय, म्हणजे अशी का वागते ती, काय बोलते तिचं तिला तरी कळतंय ना? तेव्हा अर्णव म्हणतो, ठीक आहे, पण जे काही बोलते ते छानच आहे. तेव्हा ईश्वरी म्हणत असते की सर खरंच सांगू का, याआधी मला असं कधीच वाटत नव्हतं जसं मला आता वाटतंय. पहिल्या गोष्टी तशा नव्हत्या, पण आता खूप काही बदललंय ना सर? तेव्हा अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर बरं ठीक आहे, आता आपण घरी आलोय ना, मग आता काय गाडीतच बसायचंय, जाऊया ना घरामध्ये. कसं आहे ना मिस इंदोर, तुझ्या बोलण्याची इतकी सवय आहे मला की मी गाडीमध्ये बसल्यानंतर कधी गाणीसुद्धा लावत नाही, पण आज तू इतकी शांत बसली होतीस की मला गाणीसुद्धा लावावी लागली. तू ऐकलीस ना? तेव्हा ईश्वरी म्हणते, हो सर ऐकले ना मी. तेव्हा इथे आता ईश्वरीला खरं तर आपल्या मनातलं खूप काही इथे अर्णवला सांगायचं असतं की ईश्वरी अर्णवच्या प्रेमात पडली, पण इथे आता ईश्वरी हे कसं सांगणार, पण तिच्या बोलण्यातून तिच्या वागण्यातून हे आता दिसत असतं. तेव्हा इथे अर्णव म्हणतो की बरं ठीक आहे, आता काय गाडीमध्येच बसायचं की घरात सुद्धा जायचं? आणि मग अर्णव गाडीतून उतरतो. ईश्वरी अर्णवकडेच बघत असते. अर्णवला कळत नसतं की ईश्वरी अशी का वागते. तेव्हा तो गाडीचा दरवाजा उघडतो आणि तिला आता बाहेर घेत असताना इथे ईश्वरीचा पाय सटकतो आणि ती अर्णवच्या अगदी जवळ जाऊन उभी राहते. तेव्हा दोघे जण एकमेकांकडे इतकं प्रेमाने बघत असतात की दोघे जण एकमेकांकडे बघत असताना अखंड एकमेकांच्या नजरेत अगदी बुडून गेलेले असतात. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, मिस इंदोर ठीक आहेस ना तू? तेव्हा ईश्वरी म्हणते, हो सर मी एकदम ठीक आहे. तेव्हा अर्णव आपल्या मनात म्हणतो, मिस इंदोरला काय झालंय, ती अशी का वागते? तेव्हा इथे अर्णव म्हणतो, मिस इंदोर मी तुला पकडलेलं नाही हा, मी नाही तुझा पदर खेचला, तुझा पदर आहे ना आपल्या गाडीच्या दारामध्ये अडकलाय आणि म्हणून तू खेचली गेलीस, मी काही केलेलं नाहीये. मिस इंदोर आता आपण असंच उभं राहायचंय की मी गाडीचा दरवाजा उघडू आणि तुझा पदर बाजूला काढू, सांग ना. तेव्हा ईश्वरी लगेचच बाजूला उभी राहते. पण इथे अर्णव तेव्हा तिच्याकडे बघतच आता गाडीचा दरवाजा उघडतो आणि म्हणतो, आता ठीक आहे, आता जाऊया घरामध्ये, सगळेजण वाट बघत असतील ना. तेव्हा इथे अर्णव घरामध्ये येतो तर समोरच आता त्याची संपूर्ण फॅमिली बसलेली असते. अंजली, आकाश, मामा सगळेजण बसलेले असतात. तेव्हा तिथे अर्णव येतो आणि त्यांच्याबरोबर आता गप्पा मारत असतो. तर इथे कार्यक्रमामध्ये जे जे लोक गेलेले असतात ते सगळेजण आता काय धम्माल केली, कसा कार्यक्रम झाला हे सगळं आता बोलत असतात. तेव्हा इथे ईश्वरी अर्णवकडेच बघत असते. अर्णवच्या प्रेमात पडल्यामुळे तिला संपूर्ण जग आता सुंदर दिसायला लागलेलं असतं. आजूबाजूला सगळी गाणी वगैरे वाजत असतात आणि ती आणि अर्णव दोघे जणच आहेत असं तिला वाटत असतं. तेव्हा ईश्वरी आता उभी राहिलेली असते आणि ती आपल्या स्वप्नामध्ये गाणं सुरू आहे आणि ती अर्णवकडे बघते असंच तिला सगळं काही दिसत असतं. तेव्हा ईश्वरी येते, अर्णवच्या समोर येऊन बसते आणि त्याच्याकडे बघत असते आणि तेव्हा अर्णव आपल्या कुटुंबाबरोबर बोलत असतो. तेव्हा ईश्वरी म्हणत असते की सर, मला खरंच काय होतंय ते मी तुम्हाला सांगू शकत नाहीये, पण सर खरं सांगू का, मी तुमच्या प्रेमात पडली आहे सर आणि हे खूपच सुंदर आहे जे काही मला वाटतंय ते. तेव्हा ईश्वरी म्हणते, sir I love you so much. तेव्हा इथे अर्णव तिच्याकडे बघतो आणि तो सुद्धा म्हणतो की Miss Indore, I love you too. तेव्हा ईश्वरीला खूप जास्त आनंद होतो आणि मग ती इथे स्वप्नातून आता बाहेर येते आणि तेव्हा इथे ईश्वरी हसत असते, लाजत असते आणि तेव्हाच ती धावपळत आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यानंतर ती आता खूपच जास्त खुश असते, आनंदी असते. तिला असं वाटत असतं की मला जे काही अर्णव सरांबद्दल वाटतंय ते मी लवकरात लवकर त्यांच्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी दरवाजा उघडते तेव्हा अर्णवचं शर्ट तिच्या हाताला लागतं. तेव्हा ईश्वरी ते शर्ट उचलते आणि आता ते आपल्या जवळ लगेचच घेते आणि त्याच्याबरोबर डान्स करत असते. तर इथे अर्णवच्या शर्ट बरोबर डान्स करत असताना तिला असं वाटत असतं की अर्णव तर माझ्या समोरच आहे. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, ते आता शर्ट बरोबर डान्स करत असते आणि त्या शर्ट बरोबरच ज्या काही आठवणी असतात ना त्या सगळ्या आठवणी इथे आता ईश्वरीला आठवत असतात. म्हणजे जेव्हा ते शर्ट घातलेलं असतं तेव्हा इथे ऑफिसमध्ये एक खूप मोठा प्रॉब्लेम झालेला असतो. म्हणजे इथे ईश्वरीला खूपच जास्त छेडण्यासाठी लावण्याने प्लॅन केलेला असतो, त्यामुळे तिचा ड्रेस फाटलेला असतो. तेव्हा अर्णवने सगळ्यांना चांगली इथे समज दिलेली असते, त्यांना खडेबोल सुनावलेले असतात, त्यांची इज्जत काढलेली असते आणि मग ईश्वरीला आपलं ब्लेझर दिलेलं असतं. तेव्हा प्रेक्षकांनो, तो प्रसंग आता ईश्वरीला आठवतो. तेव्हा इथे ईश्वरी अर्णवचं शर्ट आता आपल्याजवळ कवटाळून घेऊन बसलेली असते, त्याच्याबरोबर छान डान्स करत असते. नंतर प्रेक्षकांनो, इथे अर्णवला सुद्धा ईश्वरी बरोबरचे ते घालवलेले क्षण आठवत असतात. जेव्हा ते लोक डेकोरेशन करत असतात तेव्हा ईश्वरीने अर्णवचा जो काही हात पकडलेला असतो तिने तो हात पकडूनच ठेवलेला असतो आणि त्याला इथे प्रेमाने ती बघत असते. अर्णव तो हात खेचण्याचा प्रयत्न करत असतो पण ईश्वरी काही हात सोडायला तयार नसते. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवला त्या सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित आठवत असतात आणि अर्णव हसत असतो. तेवढ्यातच तिथे मामा फाईल घेऊन आलेले असतात आणि मामा सांगतात की ती फाईल कसली आहे ते.
तेव्हा इथे मामा नंतर म्हणतात की अर्णव, खरं सांगू का, ॲनिव्हर्सरीचा कार्यक्रम अगदी उत्तम झाला ना, खूप छान तयारी करण्यात आली होती. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, हो ना मामा, मी सिंदूर सुद्धा खूपच जास्त खुश होती ना. तेव्हा मामा म्हणतात, तर तर ईश्वरी खूपच जास्त खुश होती ना. तेव्हा मामा म्हणत असतात की अर्णव, खरंच सांगू का, तू एक चांगला भाऊ आहेस, एक चांगला मुलगा आहेस आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तू एक चांगला जावई सुद्धा आहेस. पण खरंच सांगू, तू चांगला एक नवरा सुद्धा आहेस, कारण तू ईश्वरीच्या किती छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतोस ते मी बघितलं ना, खूप करतोस तू तिच्यासाठी. तेव्हा इथे अर्णव म्हणतो की मामा कसं आहे ना, मी चांगला नवरा बनण्याचा प्रयत्न करतोय, कारण का मला मी सिंदूरची काळजी घ्यायची आहे. तिला जे काही हवं नको ते सगळं मला तिला अगदी वेळेवरती द्यायचं आहे. तोच फक्त माझा प्रयत्न आहे, मला खुश ठेवायचं आहे तिला. तेव्हा इथे मामा म्हणतात की नाही, ही तर खूप चांगली गोष्ट आहे. अंजली म्हणते ना की काय तुम्ही दोघे जण कोण आहात, तर तुम्ही दोघे जण मेड फॉर इच अदर आहात. अंजली नेहमी म्हणत असते आणि काल मी ते बघितलं सुद्धा की तुम्ही दोघे जण मेड फॉर इच अदर आहात. तेव्हा मला असं वाटतं की तुम्ही सुद्धा आता पुढचा विचार करायला काही हरकत नाही. तेव्हा इथे अर्णव म्हणतो म्हणजे? तेव्हा मामा ती फाईल आता हातामध्ये घेतात आणि म्हणतात की तुम्ही सुद्धा विचार करायला हरकत नाही. मामा त्याला खुणावत असतात की तुम्ही आता पुढचा विचार करा, म्हणजे बाळाचा विचार करा. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, मामा हे काय बोलतोयस तू, नाही नाही, मला कुठलीही रिस्क घ्यायची नाही हा. ईश्वरीच्या मनामध्ये अजून काय चाललंय मला माहिती नाहीये. तेव्हा इथे मामा म्हणतात, अरे काय चाललंय, तिच्या मनामध्ये सुद्धा तेच आहे जे तुझ्या मनात आहे. तेव्हा अर्णव म्हणतो, नाही नाही, मला कुठलीही रिस्क घ्यायची नाहीये. जर मी सिंदूरला मी जे काही बोललेलं आवडलं नाही ना तर उगाच तिला राग येईल आणि आता मला तिला हर्ट करायचं नाहीये. योग्य वेळ आल्यानंतर आम्ही दोघेजण एकमेकांना आमच्या मनातल्या गोष्टी सांगू. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, पण आता काही गोष्टींसाठी मला इथे मी सिंदूरचे काही डॉक्युमेंट्स लागणार आहेत, पण तिच्याकडे मागितले तर ती हजार प्रश्न विचारेल. तेव्हा इथे मामा म्हणतात, अरे एक काम कर ना, तू ईश्वरीच्या बहिणीला नम्रताला फोन कर ना आणि तिच्याकडून ईश्वरीचे सगळे डॉक्युमेंट्स मागून घे, ती देईल ना तुला, ईश्वरीला कशाला विचारायचं आहे. तेव्हा अर्णव म्हणतो, गुड आयडिया. अर्णव नम्रताला फोन करतो आणि म्हणतो की मला काही डॉक्युमेंट्स हवे आहेत मी सिंदूरचे, ते मला तू देशील का? तेव्हा नम्रता म्हणते, हो ठीक आहे, लगेच पाठवून देते. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता मामा म्हणतात, आत्ता कसं झालं ना की तुझं सगळं काम, मी सिंदूरला विचारलं असतंस मग तिने हजार प्रश्न विचारले असते, त्यापेक्षा नम्रता तुला सगळे डॉक्युमेंट्स पटापट देईल. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता ईश्वरीला काही झोप येत नसते, ती आता फक्त अर्णवची स्वप्न बघत असते. त्याच्याबरोबर घालवलेले ते सगळे क्षण तिला आता आठवत असतात आणि ते आठवून आठवूनच ईश्वरी खुश होत असते. तेव्हा प्रेक्षकांनो ईश्वरी म्हणत असते की सर, हे फिलिंग खूपच जास्त छान आहे, मी सुद्धा तुमच्या प्रेमात पडले सर. म्हणजे जेव्हा आपण पहिल्यांदा भेटलो होतो तेव्हा तर वाटलंच नव्हतं की आपण दोघेजण एकमेकांच्या आयुष्यात अशा पद्धतीने येऊ ते. आणि तेव्हा प्रेक्षकांना इथे ईश्वरीला आता सगळे क्षण आठवत असतात. ते दोघेजण पावसात भिजले होते, ते दोघेजण एका ठिकाणी अडकले होते, हे सगळ्या गोष्टी तिला आठवत असतात. आणि ती म्हणत असते की सर, माझं तुमच्यावरती किती प्रेम आहे, तुम्ही किती माझ्या बारीक सारीक गोष्टींचा विचार करता, माझ्या घरातल्या लोकांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करता आणि त्यासाठी मी तुमची खूपच जास्त आभारी आहे सर. तेव्हा इथे ईश्वरी आता अर्णवकडे बघत असते, पण तो काही रूममध्ये नसतो, तो काम करत बसलेला असतो. तेव्हा ईश्वरी ओढणी बाजूला करून अर्णवच्या जागेवरती प्रेमाने हात फिरवत असते. आणि तेवढ्यातच प्रेक्षकांनो इथे अर्णव आता रूममध्ये आलेला असतो. तेव्हा ईश्वरी लगेचच उठून बसते. तर इथे अर्णव येतो आणि आपलं काम करत असतो. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर तुम्ही आता सुद्धा इथे लॅपटॉप उघडून बसलात, तुम्ही आता काम करूनच आलात ना, मग काय रूममध्ये सुद्धा रात्रभर बसून तुम्ही काम करणार आहात का? तेव्हा अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, माझं थोडं महत्त्वाचं काम आहे, ते मला करायचं आहे, तू झोप ना. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर तुम्ही आता काम करत बसलात म्हणजे लाईट चालू राहणार आणि मग ते आपल्या डोळ्यावरती येतील ना, तेव्हा तुम्ही शांतपणे झोपून घ्या. तेव्हा अर्णव म्हणतो, मिस इंदोर, तुझी झोप कडू होणार असेल तर मी एक काम करतो, मी स्टडीमध्ये जातो आणि काम करत बसतो, तू आराम कर, तुला त्रास होईल ना या लाईटचा. तेव्हा ईश्वरी म्हणते, नाही नाही सर, मला त्रास होत नाहीये, तुम्हाला त्रास होईल ना म्हणून म्हणते मी, या लॅपटॉपची लाईट तुमच्या डोळ्यावरती असेल तुम्हाला त्रास होईल ना म्हणून म्हणत होते, तुम्हाला कुठेही जायची गरज नाहीये, तुम्ही इथेच बसा आणि तुमचं काम करा सर, कुठेही जाऊ नका तुम्ही, मला छान वाटेल तुम्ही जर माझ्यासमोर बसून इथे काम केलं तर, तुम्हाला कुठेच जायची गरज नाही, असं आता ईश्वरी अर्णवला म्हणते आणि जाऊन आता आपल्या जागेवरती झोपते. तेव्हा इथे अर्णवला आता नम्रताने जे काही डॉक्युमेंट्स पाठवून दिलेले असतात ते बघितल्यानंतर इथे अर्णवला खूप महत्त्वाची गोष्ट कळलेली असते, ते म्हणजे ईश्वरीचा वाढदिवस. तर इथे ईश्वरीचा वाढदिवस लगेचच आलेला असतो. तेव्हा प्रेक्षकांना अर्णव म्हणतो, व्हॉट? तेव्हा ईश्वरी म्हणते, काय झालं सर? अर्णव म्हणतो, काही नाही काही नाही मिस इंदोर, सगळं काही ठीक आहे. तेव्हा अर्णव म्हणतो, अरे बापरे, बरं झालं हे डॉक्युमेंट्स मी बघितले, नाहीतर मला कधी कळलंच नसतं की मिस इंदोरचा वाढदिवस येतोय ते. ही किती चांगली गोष्ट आहे, बरं झालं मिस इंदोरचा वाढदिवस मला एकदम छान पद्धतीने साजरा करायचा आहे, तिला सरप्राईज द्यायचा आहे असं अर्णवने आता ठरवलेलं असतं. तिचा वाढदिवस एकदम स्पेशल इथे झाला पाहिजे आणि त्यासाठी आता अर्णवने तयारी सुद्धा सुरू केलेली असते. तर प्रेक्षकांनो, ईश्वरीच्या वाढदिवसाला सगळ्यात जास्त एक्सायटेड जर कुणी असेल तर तो अर्णवच असतो. त्याला ते डॉक्युमेंट्स बघितल्यानंतर कळलेलं असतं की इथे ईश्वरीचा वाढदिवस येतोय म्हणून, आणि तो आपल्या मनामध्ये म्हणत असतो, मिस इंदोर, बरं झालं मला कळलं तुझा वाढदिवस कधी आहे, तुझा वाढदिवस आता कशा पद्धतीने स्पेशल करतो ते बघस तू.
तर प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये इथे आता ईश्वरी म्हणत असते की सर, तुम्हाला माहिती तरी आहे का की आज माझा वाढदिवस आहे ते? तर इथे अर्णव म्हणत असतो की मी सिंदूरचा वाढदिवस मला एकदम स्पेशल साजरा करायचा आहे. तेव्हा इथे तिला खूप मोठं सरप्राईज द्यायचं आहे. तेव्हा इथे आता वल्लरी म्हणत असते, काही जरी झालं तरी सुद्धा मी हा वाढदिवस व्यवस्थितरित्या साजरा होऊ देणार नाहीये. तेव्हा राकेश म्हणत असतो की अर्णव खूप मोठं सरप्राईज देणार आहे ना, ते सरप्राईज आहे ना पूर्णपणे उद्ध्वस्त झालं पाहिजे. तेव्हा इथे तो वाढदिवस तिच्या चांगला लक्षात राहिला पाहिजे. वल्लरी म्हणते, जावई बापू तुम्ही काळजीच करू नका, मी वाढदिवसाची अशी काही तयारी करून ठेवली आहे ना त्या ईश्वरीची, तर तो वाढदिवस साजरा तर होईल, पण वाढदिवस साजरा झाल्यानंतर ती ईश्वरी या घरामध्ये नसेल, तिचं आणि अर्णवचं आयुष्य एकसारखं नसेल, तर अर्णवने तिला आपल्या आयुष्यातून कायमचं काढून टाकलं असेल हे मात्र नक्की. तुम्ही बघाच मी काय करते ते. वल्लरीने आधीच ठरवलेलं असतं.